अमळनेर शहरात अल्पावधीतच बिर्याणी हाऊस या दुकानाला ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. बिर्याणी हाऊसमध्ये मिळणाऱ्या हैदराबादी बिर्याणी, दम बिर्याणी, ग्रीन बिर्याणी आणि तंदूर बिर्याणी खास ग्राहकांच्या पसंतीस पडत आहे. इतकेच नव्हे तर आता बिर्याणी हाऊसमध्ये मटन बिर्याणीचा देखील पर्याय उपलब्ध आहे. बिर्याणीसोबत चिकन टिक्का, चिकन लॉलीपॉप आणि रशियन कबाब देखील मिळत असल्याने खवय्यांची प्रचंड गर्दी होत आहे. बिर्याणी हाऊसची वैशिष्ट्ये म्हणजे येथील चव, गुणवत्ता आणि स्वच्छता ग्राहकांना खूप आवडत आहे. त्यामुळेच दररोज शेकडो ग्राहक बिर्याणी हाऊसला भेट देत आहेत. बिर्याणी हाऊसच्या यशाचे कारण म्हणजे येथे मिळणारी उच्च दर्जाची बिर्याणी आणि ग्राहकांना दिली जाणारी उत्कृष्ट सेवा. यामुळे अल्पावधीतच बिर्याणी हाऊसने अमळनेर शहरातील खवय्यांची पहिली पसंती ठरत आहे. तुम्ही बिर्याणी लव्हर असाल तर अमळनेर धुळे रस्त्यावरील महाराणा प्रताप चौकात मुंदडा आयकॉनमधील बिर्याणी हाऊसला निश्चितच भेट द्या. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळाने फेलो, पेट्रन, व्हाईस पेट्रन व सभासद यांची मतदार यादी दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी बिन फोटोसह प्रसिद्ध केल्याने प्रसाद शर्मा यांनी हरकत घेतली आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फोटोसह मतदार यादी दाखविण्यात आली होती. त्या दिवशी अनेक सभासद उपस्थित होते. या अगोदर देखील आम्ही सर्व सभासदांनी आपणाकडे फोटो व रेशन कार्डसह अर्ज सादर केले आहे व आमची पंचवीस वर्षापासून फोटोसह मतदार यादी तयार करावी अशी मागणी आहे. या संदर्भात आपण जाहीर निविदा काढून मतदार यादी अद्ययावत करण्याचे काम दिले होते, तरीही आपण जुनी बिन फोटोची मतदार यादी लावली आहे. तरी अतितात्काळ फोटोसह मतदार यादी जाहीर करावी व सभासदांना न्याय देण्यात यावा, जेणेकरून त्यांचे फोटो व पत्त्यावर जाऊन निवडणुकीत उभे राहणाऱ्या सभासदांना त्यांच्याशी संपर्क करता येईल. तरी मागणीची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा सर्व सभासद आपल्या कार्यालयात येऊन दिनांक चार नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता धरणे आंदोलन करतील, असा इशारा सभासदांच्या वतीने फेलो प्रसाद शर्मा यांनी दिला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विविध विभागांच्या वतीने चालविणाऱ्या योजना व उपक्रमांची जळगाव जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना माहिती व्हावी यासाठी खास प्रगतिशील महाराष्ट्र दोन हजार पंचवीस या भव्य प्रदर्शनाचे आयोजन तीन ते पाच नोव्हेंबर दरम्यान जळगावच्या शिवतीर्थ जी एस ग्राउंडवर आयोजित केले असून या आगळ्या वेगळ्या प्रदर्शनाला अमळनेरकरांनी भेट द्यावी असे आवाहन लोकप्रिय खासदार स्मिताताई वाघ यांनी केले आहे. शनिवारी एक नोव्हेंबर रोजी जळगाव येथील हॉटेल सिल्व्हर पॅलेस येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत खासदार श्रीमती वाघ यांनी हे आवाहन केले.
अमळनेर शहरातील इस्लामपुरा परिसरातील रहिवासी व उर्दू शाळेचे निवृत्त शिक्षक निसार जनाब यांची नात मिस शिफा फातेमा फारुख शाह हिचा साखरपुडाच्या दिवशीच जळगाव येथील आसिफ शाह यांचे सुपुत्र डॉक्टर जईद शाह यांच्याशी निकाह लावण्यात आला. अमळनेर शहा समाजाचे अध्यक्ष शाह कमर अली आणि डॉक्टर जईद शाह यांच्या कुटुंबियांनी जळगावच्या पाहुण्यांसमोर साखरपुड्याऐवजी निकाह लावण्याचा प्रस्ताव ठेवला. त्याला संमती दर्शवून साखरपुडा रद्द करून तीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता शहरातील जापान जीन येथील रजाकिया मस्जिदीत निकाह सोहळा अत्यंत आनंदमय वातावरणात पार पडला. उपस्थित सर्वांनी नवदाम्पत्यास आयुष्यभराच्या सहजीवनासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. अमळनेर तालुक्यातील मुडी येथील रहिवाशी आणि ॲटलस स्किलटेक विद्यापीठ मुंबई येथील तंत्रज्ञान ज्ञान शाखेचे संचालक व वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर शशिकांत पाटील यांना Institution of Engineering and Technology United Kingdom यांचे अत्यंत प्रतिष्ठित फेलो सदस्यत्व प्रदान करण्यात आले आहे. हा सन्मान तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे जाहीर करण्यात आला. I E T fellowship हे जागतिक स्तरावरील अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील सर्वोच्च मान्यता मानले जाते. डॉक्टर शशिकांत पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील महसूल मंडळांना अतिवृष्टीचे व अवकाळी पावसाचे नुकसान भरपाई मिळण्याबाबत अमळनेर प्रहार पक्षातर्फे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहारचे तालुकाध्यक्ष संतोष पाटील, जिल्हाध्यक्ष शिवराम पाटील हे उपस्थित होते. पारोळा तालुक्यातील सर्वच मंडळांमध्ये बेमोसमी अतिवृष्टी झाल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत तसेच पीक विमा आणि अतिवृष्टीचे पिकांचे सरसकट पंचनामे करून त्यांना शासनाने लाभ मिळवून द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनेने एका निवेदनाद्वारे पारोळा तहसीलदार आणि कृषी विभागाला निवेदन देण्यात आले. पारोळा प्रांत अधिकारी मनीष कुमार गायकवाड व नायब तहसीलदार अनिल पाटील व पारोळा कृषी कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारले. अमळनेर तालुक्यातील वावडे येथे विनापरवानगी पोल व वायर टाकत वीज जोडणी करून अनधिकृतरित्या विजेचा वापर केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावितरणचे सहाय्यक अभियंता विनायक बोरसे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वावडे येथील भानुदास व्यंकट पाटील यांनी वावडे येथील मराठी हायस्कूल येथील लघुदाब वाहिनीवरून अनधिकृतपणे दोन पोल व तीन गाळे तार जोडून विद्युत वापर सुरू केला होता. सदर माहिती महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मिळाल्याने त्यांनी विद्युत पुरवठा खंडित केला असून सहाय्यक अभियंता यांच्या तक्रारीवरून भानुदास व्यंकट पाटील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक फौजदार सुनील पाटील हे करीत आहेत. पिकअप गाडीमध्ये तीन बैल निर्दयीपणे कोंबून बेटावदहून जळगावकडे नेताना गोरक्षकांनी त्यांना पकडून दोंडाईचा येथील एका विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्याकडून तीन गुरे व वाहन असा एकूण दोन लाख ब्याण्णव हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. बेटावद येथील गोरक्षक पुरुषोत्तम जयपाल पवार याला माहिती मिळाली की एकतीस रोजी दीड वाजण्याच्या सुमारास एका पिकअप व्हॅनमधून बेटावदकडून गुरांना कोंबून निर्दयीपणे वाहतूक केली जात आहे. म्हणून पुरुषोत्तम व दिनेश माळी हे अमळनेर रस्त्यावर हॉटेल पांझराजवळ थांबले असता त्यांना पिकअप व्हॅन क्रमांक एम एच अठरा ए ए छप्पन्न अठ्ठेचाळीस येताना दिसली. त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने वाहन वळवून बेटावदकडे वळवण्याचा प्रयत्न केला. दोघांनी त्याचा मोटरसायकलवर पाठलाग केला असता बेटावदच्या मटंबा देवी मंदिराजवळ त्याने पिकअप व्हॅन थांबवली. गाडीच्या मागे फळ्या होत्या आणि गाडी हिरव्या प्लास्टिकने झाकलेली होती. दोघांनी वर चढून पाहिले असता तीन बैल दोराने बांधलेले होते. चालकाला विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. दोघांनी ते वाहन पकडून मारवड पोलीस स्टेशनला आणून जमा केले. चालक तुषार संतोष पाटील राहणार मालपूर, शिवाजीराजे चौक, दोंडाईचा, तालुका शिंदखेडा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांच्याजवळील बेचाळीस हजार रुपयांची गुरे आणि अडीच लाख रुपयांचे वाहन जप्त करण्यात आले आहे.